राजापूर शहरात 5 वर्षांनी येणाऱ्या श्रीदेव धूतपापेश्वराच्या होळीची खडपेवाडी येथील पोलीस वसाहतीजवळ राजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. स्वातंत्र्यपूर्व काळापासून ही प्रथा सुरू असून दरवेळी धूतपापेश्वराची होळी राजापूर शहरात आली की पोलीस प्रशासनाच्या हस्ते या होळीचे पूजन करण्यात येते. सलग 5 वर्षे धोपेश्वर गावात होळी नाचवून झाली की पुढची 2 वर्षे धूतपापेश्वराची होळी राजापूर शहरात आणली जाते आणि नाचवली जाते. राजापूर शहरातील धोपेश्वर घाटीवरून दादरावर ही होळी आल्यानंतर जवाहर चौकात राजापूर शहरातील नागरिक ही होळी नाचवतात. तिथून बाजारपेठ मार्गे बंदर धक्क्यावरून धोपेश्वर मंदिराकडे जाताना इंग्रजकालीन वखारीजवळ असणाऱ्या पोलीस वसाहतीजवळ ही होळी आल्यानंतर तिचे पोलीस निरीक्षकांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात येते. त्याचप्रमाणे याही वर्षी राजापूर पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांनी या धूतपापेश्वराच्या होळीचे विधिवत पूजन केले. यावेळी राजापूर पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.